नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, महाजनको कंपनीकडून केमिस्ट म्हणजेच की रसायनशास्त्रज्ञ या पदासाठी वेगवेगळी पदे निघाली आहेत. मी याआधी पण तुम्हाला हीच अपडेट जेव्हा शॉर्ट जाहिरात आली होती याचा एक व्हिडिओ तुम्हाला दिलेला होता माझ्या चॅनलवरती. आता आपल्याला जे आहे संपूर्ण नोटिफिकेशन म्हणजेच की संपूर्ण जाहिरात जे आहे ते बघायला मिळाली आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि या पदासाठी शिक्षण पात्रता काय आहे, त्यानंतर जर बघितलं आपण वयोमर्यादा काय असणार आहे, पगार किती असणार आहे आणि अर्ज भरायला कधीपासून सुरू होणार आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट जे आहे ते मिळत राहतील. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा, तुम्हाला जे आहे आता महाजनकोची संपूर्ण जाहिरात दिसून येत असेल. यामधील जे सर्वात इम्पॉर्टंट जे पॉईंट आहे ते आपण कव्हर करूया. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला दिलेलं आहे की नेम ऑफ the post आणि टोटल जे व्हॅकन्सी आहेत किती आहेत सर्व पोस्टच्या, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. बघा, सर्वात आधी जे आहे एक्झिक्युटिव्ह केमिस्ट याची जे टोटल जागा तुम्हाला दिसून येत आहे 3. आणि बघा कोणत्या कॅटेगरीमध्ये किती व्हॅकन्सी दिलेली आहे इथे तुम्हाला संपूर्ण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता आरामात. याची जे PDF आहे मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती देणार आहे, जाऊन तिथून तुम्ही बघू शकता. अजून तुम्ही जॉईन झाले नसाल तर लिंक जे आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन तिथून तुम्ही Telegramला जॉईन होऊ शकता. तर बघा, दुसरा जो पोस्ट आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्ट, याचे जे आहे 19 जागा आहेत. त्यानंतर बघितलं आपण डेप्युटी एक्झिक्युटिव्ह केमिस्ट, टोटल जे आहे 27 जागा आहेत. त्यानंतर बघा असिस्टंट केमिस्ट जे आहे की 68 जागा आहेत. त्यानंतर बघा assistant chemist for MSc environmental chemistry qualified candidate जे 7 जागा आहेत. त्यानंतर बघा ज्युनियर केमिस्ट ज्या टोटल जे 44 जागा आहेत. त्यानंतर बघा खालच्या जे बघितलं आपण की junior chemist for MSc environmental chemistry qualified candidate ज्या की टोटल 5 जागा आहेत. तर अशा प्रकारचे आहे तुम्हाला हा डाटा दिसून येत आहे. त्यानंतर जर बघितलं आपण याच्यासाठी क्वालिफिकेशन काय असणार आहे, म्हणजे शिक्षण पात्रता काय लागणार आहे, तर चला मी तुम्हाला सांगतो. तर बघा, आता आपण जाणून घेऊया की क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स काय असणार आहे. तर तुम्हाला बघा सर्वात आधी जे आहे पोस्ट नेम, त्यानंतर क्वालिफिकेशन आणि इथं एक्सपिरियन्सबद्दल माहिती दिलेली आहे. तर बघा, सर्वात आधी जर बघितलं आपण पोस्ट नेम जे आहे एक्झिक्युटिव्ह केमिस्ट आणि त्याच्याच खाली जर बघितलं तुम्ही पे स्केल म्हणजेच की सॅलरीबद्दल तुम्हाला दिलेलं आहे की या पोस्टसाठी जे सॅलरी किती असणार आहे. तर बघा, तुम्हाला 97,220 इथं दिसून येणार आहे. या स्टार्टिंगची जी सुरुवाती तुमची सॅलरी असणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण क्वालिफिकेशन, तर बघा इथं दिलेलं आहे BE BTech degree in chemical technology engineering from reputed and recognise university institute by UGC AICTE, किंवा जर तुमचं MSc chemistry in either organic, inorganic or environment branch यामध्ये जर तुमचं झालं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासोबतच तुम्हाला एक्सपिरियन्स पण जो आहे टोटल 9 वर्षाचा जो लागणार आहे तो पण कशात असायला पाहिजे की थर्मल पॉवर स्टेशन ज्यामध्ये जे आहे तुमचा 9 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तो असायला पाहिजे आहे. त्यानंतर बघा आपण दुसरी जी पोस्ट आहे त्याबद्दल सर्व माहिती बघूया.
तर बघा, तुम्हाला पोस्ट नेम जो आहे दिसून येणार की ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्ट. याची जी सॅलरी तुम्हाला दिसून येणार आहे 97,220 हे दाखवली आहे. त्यानंतर बघितलं आपण याचं क्वालिफिकेशन बघा, B BTech degree in chemical technology from reputed and recognise university institute by UGC AICTE. त्यानंतर किंवामध्ये दिलेलं बघा की MSc chemistry in either organic, त्यानंतर BSc chemistry. बघा, हे जे तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर बघितलं आपण की प्रत्येक याचं जे आहे तुम्हाला एक्सपिरियन्स दाखवला गेलेला आहे की एक्सपिरियन्स तुम्हाला जो आहे टोटल 7 वर्षाचा. त्यानंतर इथं बघा, मिनिमम 7 वर्षाचा जो एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवला गेलेला आहे. आणि जर तुमचं BSc केमिस्ट्रीमध्ये झाले असेल तर टोटल तुमचा 12 वर्षाचा post qualification working experience in thermal power station यामध्ये जे आहे तुमचा एक्सपिरियन्स असायला हवा, तेव्हाच तुम्ही या पोस्टसाठी जे आहे अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा, 3 नंबरच्या पोस्टला जर बघू आपण तर बघा, तुम्हाला आता इथे दिसून येणार पोस्ट कोड जे की HR 03 deputy executive chemist या पदासाठी आहेत आणि याचा जो पगार तुम्हाला दिसून येत आहेत की 73,580 एवढी याची सॅलरी दाखवली गेली आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला इथं क्वालिफिकेशन दाखवलं आहे की B BTech degree in chemical technology, त्यानंतर MSc chemistry, त्यानंतर BSc chemistry हे तुम्हाला ऑरमध्ये दिसून येणार. त्यानंतर बघा, यामध्ये जर बघितलं आपण की टोटल 3 वर्षाचा एक्सपिरियन्स जो आहे तुम्हाला थर्मल पॉवर स्टेशनमध्ये असणं आवश्यक आहे. जर तुमची BSc chemistry झालेली असेल तर 7 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तुम्हाला थर्मल पॉवर स्टेशनमध्ये असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, 4 नंबरचा जो पोस्ट कोड तुम्हाला दिलेला आहे HR 04, याच्याबद्दल माहिती बघूया आपण. असिस्टंट केमिस्ट जे की तुम्हाला सॅलरी स्ट्रक्चर तुम्हाला दिलेलं आहे की 58,560 एवढी दाखवल्या गेलेली आहे. यांचं पण एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते सेमच आहे, B BTech degree in chemical technology, त्यानंतर MSc chemistry, त्यानंतर BSc chemistry एवढं हे जर तुमचं झालेलं असेल. त्यानंतर बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये यांनी काय दिलेलं आहे बघा, for B BTech degree in chemical technology, MSc chemistry in either organic inorganic environment branch, no previous experience is necessary. बघा, यामध्ये जर तुमचं जर MSc chemistry किंवा B BTech degree chemical टेक्नॉलॉजीमध्ये जर झालं असेल तर या ब्रांचसाठी जर तुम्हाला प्रिव्हियस एक्सपिरियन्स जो आहे तो गरजेचा नाही आहे. यांनी क्लिअरली इथं दिलेलं आहे बघा की branch no previous experience is necessary, म्हणजेच की महत्त्वाचा नाही आहे. आणि जर तुमचं BSc chemistry झालेलं असेल तर टोटल 3 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तुम्हाला थर्मल पॉवर स्टेशनमध्ये जो आहे लागणार आहे. त्यानंतर बघा, शेवटचा जो पोस्ट आहे तुम्हाला दिलेला आहे HR 05, जे की ज्युनियर केमिस्ट म्हणजेच की ज्युनियर रसायनशास्त्रज्ञ. त्यानंतर याचं जर पे स्केल तुम्ही बघितलं इथं दिलेलं आहे बघा 44,435. त्यानंतर बघा, याचं जो क्वालिफिकेशन आहे सेमच आहे की B BTech degree in chemical technology, त्यानंतर MSc chemistry किंवा BSc chemistry. आणि बघा, या तिन्ही फील्डसाठी जर बघितलं आपण, हे सर्वात चांगली पोस्ट आहे ज्युनियर केमिस्ट, कारण की यासाठी कुठल्याही प्रकारचा जो एक्सपिरियन्स आहे तो गरजेचा नाही आहे. यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की नो एक्सपिरियन्स is necessary, म्हणून तुम्ही या पदासाठी किंवा जे तुम्हाला दाखवलं मी तुम्हाला असिस्टंट केमिस्ट या पदासाठी पण अप्लाय करू शकता, कारण की BTech झालेलं असेल तुमचं केमिकल टेक्नॉलॉजी किंवा MSc केमिस्ट्रीमध्ये तर यासाठी पण जो आहे तुम्हाला एक्सपिरियन्स जो आहे तो पाहिजे नाही आणि BSc जर असेल तुमचं तर 3 वर्ष लागतो इथं. आणि जर ज्युनियर केमिस्टसाठी जर बघितलं आपण तर एक्सपिरियन्स नसलेला तरी चालतो, तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर जर बघितलं आपण काही पॉईंट तुम्हाला दिसून येतात तर बघा इथं तुम्हाला एज लिमिट दिलेली आहे बघा की प्रत्येक पोस्टसाठी एक्झिक्युटिव्ह केमिस्ट 40 वर्ष, ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्ट 40 वर्ष आणि जर तुम्ही महाजनकोचे एम्प्लॉई असाल तर 57 वर्षापर्यंत. इथं तुम्हाला प्रत्येक दिलेली आहे माहिती बघू शकता तुम्ही. त्यानंतर बघूया आपण काही दिसतो का आपल्याला महत्त्वाचा मुद्दा. तर बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला फीज ॲप्लिकेबल म्हणजेच की फीज तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी किती द्यावी लागणार आहे तुम्हाला इथं संपूर्ण जे माहिती आहे तुम्हाला इथं दिसून येणार आहे की एक्झिक्युटिव्ह केमिस्टसाठी एवढी फी असणार आहे प्लस GST. त्यानंतर ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्टसाठी एवढी फी असणार आहे, त्यानंतर डेप्युटी एक्झिक्युटिव्ह केमिस्टसाठी एवढी, असिस्टंट केमिस्टसाठी एवढी. आणि बघा जे कोणी कॅन्डिडेट एक सर्व्हिसमॅन किंवा दिव्यांग कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी जो आहे हा फॉर्म फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे, not pay the fees यांनी क्लिअरली इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा याची सिलेक्शन प्रोसेस तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे असणार आहे. तर बघा तुम्हाला आता इथं सिलेक्शन प्रोसेसबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. Important condition about selection process तुम्हाला सांगतो की सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते कसं राहणार आहे. तर बघा तुम्हाला इथं एक्झिक्युटिव्ह केमिस्ट ही पोस्ट दिसून येणार आहे. तर बघा याचे जे सिलेक्शन राहणार आहे तुम्हाला इथं दिलेलं आहे, the candidate who are apparently eligible as per age and educational criteria shall be called for assessment. बघा तुम्ही जर अपॅरंटली एलिजिबल झाले आहे एज आणि एज्युकेशनल क्रायटेरिया बरोबर आणि जो तुमचा एक्सपिरियन्स लागतो यासाठी जर त्यासाठी जर लागले तुम्हाला असेसमेंटसाठी जे आहे बोलवलं जाणार आहे. त्यानंतर बघा तुमचा इंटरव्ह्यू पण होणार आहे. इंटरव्ह्यू झाल्यानंतर जे आहे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहणार आहे. आणि हे जे टॉपिक तुम्हाला दिलेले आहे याबद्दल एक्झिक्युटिव्ह केमिस्ट या पदासाठी जे आहे तुम्हाला इथं संपूर्ण माहिती दिसून येणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण additional executive chemist, deputy executive chemist आणि असिस्टंट केमिस्ट याची जी संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिसून येत आहे की याचं सिलेक्शन कसं राहणार आहे. बघा the selection process for the above post will include online test follow by document verification and then personal interview. बघा याचं पण सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे की पहिले जर तुमची ऑनलाईन टेस्ट असणार आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सांगितले आहे आणि पर्सनल इंटरव्ह्यू जे आहे ते राहणार आहे. त्यानंतर बघा 2 पॉईंटला काय दिलेलं आहे बी नंबरला, select list will be prepare taking into consideration performance in online test and personal interview. बघा हे जी सिलेक्शन तुमची प्रोसेस करणार आहे ऑनलाईन टेस्ट आणि पर्सनल इंटरव्ह्यू कसा असणार आहे त्यावरून जे तुमचं सिलेक्शन प्रोसेस ठरणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण सर्वात शेवटची जी पोस्ट आहे ज्युनियर केमिस्ट, याचं जे सिलेक्शन तुम्हाला दिसून येणार की the selection process for the above post will include online test follow by document verification and the final select list. बघा या ज्युनियर केमिस्टसाठी जे आहे तुमचं इंटरव्ह्यू प्रोसेस जे आहे ते होणार नाही आहे.
यामध्ये यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की online test follow by document verification and then final select list अशी काढल्या जाणार आहे, यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, काही दिलेलं असेल ते माहिती मी तुम्हाला सांगतो. आणि बघा, तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर कंपनीची ऑफिशियल वेबसाईट आहे www.mahagenco.in या वेबसाईटवरती जाऊन जे आहे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर बघा, ही जी संपूर्ण माहिती आहे मी माझ्या Telegramवरती दिलेली आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं, तिथून तुम्ही हे संपूर्ण माहिती बघू शकता. तर बघा, तुम्हाला इम्पॉर्टंट डेटबद्दल इथं माहिती दिलेली आहे की कोणत्या डेटपासून जे आहे तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म सुरू झालेले आहे फॉर्म भरायचे आणि लास्ट डेट कधी असणार आहे. तर बघा, 12 तारखेपासून जे आहे तुमचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि 12/3 म्हणजेच की मार्च महिन्याच्या 12 तारखेला जे आहे तुमची लास्ट डेट असणार आहे फॉर्म भरायची. म्हणून तुम्ही जे आहे लवकरात लवकर हे अर्ज करून घ्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती जी आहे तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती पडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि काही अडचण असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.